कोरोची जगदंब युवाशक्तीच्या वतीने गणेश याग संपन्न. कोरोची विवेकानंद नगर येथील जगदंब युवाशक्ती यांच्या वतीने गणेश जयंतीनिमित्त गणेश याग आयोजित करण्यात आला होता. सकाळी गणेश मूर्तीचे पूजन आणि महाअभिषेक करण्यात आले व दुपारी बारा वाजता श्री गणेश जन्मकाळ संपन्न झाला व प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सुंठवडा वाटप करण्यात आला. सायंकाळी पाच वाजता अनिल चव्हाण, नितीन संकपाळ, विवेक ढोबळे, वैभव ढोबळे, सागर यादव यांनी सहपत्नी बसून गणेश यागला सुरुवात करण्यात आले व मंत्रोपचार ज्योतिर्वेद डॉक्टर दादासो गुरव व प्रथमेश गुरव यांनी केले. नंतर महाआरती करून महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. अशाच पद्धतीने गावांमधील संभाजीनगर गणेश मंदिर, धनगरमाळ येथील गणेश मंदिर, विवेकानंद नगर येथील चिंतामणी गणेश मंदिर, शिवराष्ट्र चौक, महालक्ष्मी गणेश मंदिर अशा विविध ठिकाणी गणेश जन्मकाळ व महाप्रसादाचे वाटप करून गणेश जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष सागर यादव, खजिनदार राहुल पवार, प्रवीण निकम, सुधाकर यादव, अमोल भागवत, सागर पाटील, विजय पवार, गोपाल सुतार, शुभम माने, विशाल सुतार, गणेश निकम यांच्यासह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार अमित काकडे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.